विचार केला काही होऊ जाऊ, पण आज उधारी घेऊन गेल्याशिवाय मी काही घरी जाणार नाही, धंदा सुरू करणार. आजचा दिवस धंदा बंद, बस उधारी वसूल करणे, बस एवढाच धंदा माझा. माझा दिमागात खराब झाला. Bye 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 ओ bye bye ओ bye bye ओ bye bye ओ bye ओ bye. कुठून आलास रे तू?
हा, तू कुठून आलास?
कुठून आलास तू? मी कोण आलो?
मी तिकडूनच आलो.
तू तिकडून आलास?
हा,
बरं जाऊ दे, बायला बोलाव, बाईला बाहेर बोलाव, मला पैसे मागायचे उधारीचे.
बायला बोलो. कशासाठी? कशासाठी बोलव बाहेर?
हे बघ, 6 महिने झाले बाईला पैसे दिले नाही, माझी उधार दिली नाही. पटकन बाईला बाहेर बोला, माझी बागात बहुत खराब आहे.
बाईला दिमाग तुझं खराब आहे, बाईला बोलव म्हणजे काय जबरदस्ती आहे का?
हा, हे बघ, तुला सांगतो, आज इतका दिमाग खराब आहे की आज बाईनं पैसे दिले नाही, तुम्ही काय करत काय सांगता येत नाही बाबू, सांगून ठेवतो.
हा, का करशील? का करशील?
काय करशील?
हा
आज जर बाईनं पैसे दिले नाही तर बाईला इथून फरफटत ओढत घेऊन जाईल, सांगून ठेवतो मी.
हा हा, अच्छा अच्छा, काय का?
हा
अरे तुझ्यासारख्या बाईनं असे किती उचलून उचलून फेकून दिले आहे.
बे होय, ज्याला उचलून उचलून फेकून दिले असतील ना ते हलके पतले असतील.
हा हा हा,
90 किलो वजन आहे का माझ्या कोय का बे? बोला बाईला.
म्हणजे इथं येऊन आमच्या समोर बाईला उचलून नेशील? बापू, त्या दिवशी तुझ्या दुकानावर आलो होतो मी, मला मारलंस, जेवलो नव्हतो म्हणून. हा, आणि वेळेवर माझा पाय फिसलला म्हणून तू मला मारलास. परंतु आज आज बापू तू माझ्या हातून वाचून नाही जात बापू.
हे बघ, त्यालाच तुला सांगतो, मी इथं उधारी मागायला आलोय, कोणत्याही मारामारीच्या मूडमध्ये नाही आहे.
हा,
मी आपला पैसा घेतो, निघून जातो. तू मला विनाकारण आणि मला एक सांग, व्यवहार बाईचा आणि माझा, तू विनाकारण कशाला या भानगडीत पडतोस, कशाला मध्ये पडतोस?
कशाला पडतोस म्हणजे? अरे माझ्या समोर बाईला तू म्हणशील आणि मी चुपचाप राहीन का? बापू तू आज माझ्या हातून नाही वाचत रे बापू, तू नाही वाचत बापू, आज तू माझ्या हातून मेलाच समज.
मार ना, मार ना,
25 वेळा मरशील माझ्या हात.
मारणार ना भाई, अरे मार ना, मार ना,
मरतोस मरतोस तू रे, मरतोस तू माझ्या.
मी तर मारणार ना भाई, मारणार ना भाई, का दिमाग खराब करतोय का?
बापू सांगून ठेवतो, कोणी समोर यायचं नाही, आमच्या समोर कोणी यायचं नाही.
असं असं मारून ना बे, मार होतो ना,
चालला आता तू, चालला आता रे, मरून जाशील. अरे मारतोस कशाला?
बाई,
हो, काय झालं? काय सुरू आहे ते, हा?
बाई काय सुरू आहे बाई?
का?
बरं झालं, मला आत्ताच्या आत्ता माझे पैसे पाहिजे, बस मी निघून जातो. माझा दिमाग भयंकर खराब आहे आज.
अ महाशय, कसले पैसे?
काय कसले पैसे?
हा.
अरे बाई, तुम्ही साड्या पाठवता, कपडे पाठवता, इस्त्री साडी, त्याचे पैसे 630 रुपये उधारी आहे बाई, 6 महिने झाले.
हा. अच्छा, म्हणजे ते पैसे ते तर केव्हाच दिले मी.
मग कोणते? अरे बाई काय बोलता तुम्ही? अरे 6 महिने झाले उधारी नाही दिली तुम्ही, कमाल करता. कधी दिले पैसे?
हे बघा, तुम्ही पण माझं डोकं खाऊ नका.
मी
आधी 3 महिने झाले.
बाईला काय म्हणायचं रे बाबा?
थांब थांब, 3 महिने झाले.
बघा, तुम्ही माझं डोकं खाऊ नका. आधी 3 महिने झाले.
ए कैलास, एक काम कर, राहू दे म्हणा बाईला पैसे नको जाऊ दे.
काय काय काऊन?
काहून म्हणजे काही माणूस बिणूस आहेच नाही म्हणतोस मला?
हा,
अजिबात काही माणुसकीच नाही म्हणतो मला.
अरे आतापर्यंत तर काटावला होतास पैशासाठी, आता कसं झालं?
अबे तेच बाई म्हणते 3 महिने झाले आणि अशा वेळेस मी तिला उधारी मागू? अबे औषध लागतं, पाणी लागतं, काही समजत नाही का मला?
तुला सांगून ठेवतो बापू, अरे बाईला 3 महिने होते ना तर 6 महिने होते.
काय
अरे मी समर्थ हो, तू पैसे देशील का रे?
बाई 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 तुम्ही टेन्शन घेऊ नका अजिबात. दे रे खुर्ची बसा बाई.
चालेल.
अशा वेळेस माणसाने टेन्शन घेऊ नये. बसा बसा बसा, आरामात बसा बाई. बाई बघा, तुम्हाला 3 महिने झाले अशा वेळेस. आणि बाई बाईला दवाखान्यात वगैरे बरोबर नाही तर तू रे. हा हो बाई, बाई पैसे नका देऊ, काही काळजी नका करू, काही काळजी नका करू तुम्ही.
हा, काय काळजी करू नको तू, तू बस. अरे चुपचाप बस तू, तू काय काळजी करू नकोस, दवाखान्यात जाऊ आपण.
हो हो हो, नेहमी नेत जा.
हा,
आणि तुला वेळ नसेल तर मला सांग, मी नेत जातो.
मी काय मेलो का रे?
अबे
अरे हे सांग तू, मी असं असताना तू मला नाही सांगितलं तुला 3 महिने.
चाललं का तुमच्या दोघांचा?
काय चाललं बाई?
भलताच अर्थ काढला दोघांनी.
अरे बाईला टेन्शन नको देऊ रे, कशाला कसं कसं.
अहो, 3 महिने झाले उधारी देऊन.
हा उधारी देऊन म्हणता का तुम्ही?
हो.
काय बे बाई, कोणते पैसे म्हणते तू कोणते पैसे म्हणतोस रे तू रे?
अरे तुझ्यामुळे सर्व होत आहे, प्रत्येक वेळेस काही ना काही करतोस आणि माझ्यावर आणून ठेवतोस तू.
बरं बरं ठीक आहे, तरी पण ठीक आहे.
हा.
तुम्ही म्हणता पैसे देऊन 3 महिने झाले आणि बाई पैसे तर माझ्याकडे पोहोचले नाही.
हो. नाही पोचले तर काय?
कोणाला जोड दिले
मी दिले तर पैसे द्यायला.
बाई?
हा.
जरा बाजूला तर व्हा तुम्ही. इकडे बाई. बाई तर म्हणते पैसे दिले आणि पैसे तर माझ्याकडे पोहोचले नाही.
हो गेलो नाही का मी?
तू कधी दिलास बे तू?
तो विमानात बसवतो म्हणलास तेव्हा.
ते पैसे होत का? म्हणजे माझ्याच बोट माझ्या डोळ्यात घातलास का बे तू? बे हे बघ, कैलास सांगून ठेवतो, आज भयंकर दिमाग खराब आहे. माझे जर पैसे मिळाले नाही तर सांगून ठेवतो तुला मी.
ए भाऊ, एक काम करू आपण आता, याच्यावर काहीतरी आपण तोडगा काढू.
काय कसला तोडगा?
मित्रा, तू ते मंडळ काढणार होतास ना हागंदारी मुक्तदारीचा?
कोणता? अबे पण त्याचा काय संबंध इथं?
अरे संबंध आहे, आपण मंडळ काढू, तू बाई आणि मी तिघही मिळून मंडळ काढू आणि या मंडळानुसार आपण कार्यक्रम करू आणि कार्यक्रमामध्ये मिळणारा जो पैसा आहे
म्हणजे कसा काय? हा हा, मग मग अबे आता छान बोलला तू. हा मिळणारा तो पैसा.
हा मिळणारा जो पैसा आहे बाई, तू काय काळजी करू नको, आपण दोघे मिळून खाऊ.
कार्यक्रम करायचा तिघांनी, पैसे खायचे दोघांनी. मला पागल समजला का तुम्ही? म्हणजे तुम्ही आपण मेहनत करायची तिघांनी, पैसा खायचा दोघांनी, आणि मी काय तुमचं तोंड पाहत बसू काय?
तर काऊन तुला तोंडानं नाही सांगताय?
कोर्टपर्यंत तोंडाने सांगत बसू मी?
धरतोस तर तडकवूनच देतोस तू.
मग आधी उधारी बरोबर भेटली नाही म्हणून हाही पैसा तुम्ही दोघंच खाल, मी काय करत बसू मग?
तर खाऊ ना आपण तिघही खाऊ, पण मारण्याची काय आवश्यकता आहे का?
मग हे कधी म्हणशील तू? पहिल्यांदा नाही म्हणायचं का? बरं ते जाऊ दे, सॉरी हा, जोरात लागली का?
नाही.
बरं ठीक आहे. बरं मला एक सांग, बाई करते काय नेमकं?
हा, बाई करते काय हा महत्वाचा प्रश्न आहे.
हा हा,
बाई करते का हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे.
तेच तर विचारतो.
बाई जेव्हा नाचायला लागली ना, अरे बाईचे जाग्यावर राहत नाही, बाईचे पाय जाग्यावर राहत नाही.
हा हा, म्हणजे वरची वर उडते
अरे काय थै थै नाचते माझी बाई, काय थै थै नाचते.
असं असं.
हा हा.
ए माझ्याबद्दल सांग ना, माझ्याबद्दल सांग ना.
आणि बाई, हा मित्र आहे ना, हा मित्र काय गातो, अरे काय गातो, काय गातो, गातच राहतो आणि याचं गाणं ऐकतच राहावं, एवढी या माझ्या मित्राची प्रसिद्धी आहे.
काय? हा, खरं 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 हो, गाऊन दाखवा ना.
आणि माझ्याविषयी तर काही सांगायला, माझ्याविषयी काही सांगायलाच नको, सांगायलाच नको.
नको ना, नको सांगू, मग बाजूला होतो, बाजूला.
हा
मी एक काम करतो, आता आपण एक थोडस पाहूनच पाहू काय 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 होतं ते.
हा
तर बाई कार्यक्रम करायचा आहे. तर प्रसंग असा आहे बघ की जसं एक हा गवळण राधा मथुरेच्या बाजारात चालली आहे, कृष्ण तिची वाट अडवतो.
हो,
ठीक आहे, तर त्या ठिकाणी तू राधा.
मी राधा. हो चालेल.
हो, आणि कृष्ण कृष्ण करतो का?
हो, आधी करायचं.
हा वाजव रे, बासरी वाजव चल.
बाई बाजूला
अबे तू बासरी वाजवून राहिला की पोंगाळा वाजवून राहिला? बे पोंगाळ होय बाजूला. बासरी वाजवायला चालला कृष्ण म्हणायला. बघ बासरी कशी वाजवत मी सांगतो तुला.
वाजव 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 वाजव, कोणाची बासरी कशी ना कोणाची बासरी कशी.
पण मित्रा, हे बासरी, ही राधा, ही गवळण, हे आता जुनं झालं.
हा. हा. मग
आता काहीतरी नवीन पाहिजे.
म्हणजे
लोकांसाठी पाहिजे, लोकांकरता पाहिजे, लोकगीत पाहिजे.
असं म्हणतो?
हा.
ठीक आहे, लोकगीत घेऊ आपण. चल बाई, लोकगीत कशी असते पाहूया. जाग झालं सारं गाव, तांबड फुटाया लागलं. जाग झालंय सारं गाव, तांबड फुटाया लागलं. तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं. तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं. जाग झालंय सारं गाव, तांबड फुटाया लागलं. जाग झालंय सारं गाव, तांबड फुटाया लागलं. तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं. तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं. आता लाग. साऱ्या गावात काल बोबाट झाला आणि पाणी येणार नाही सार्वजनिक नळाला. लवकर उरकून घे, डोकं उठाया लागलं. अग लवकर उरकून घे, डोकं उठाया लागलं.
तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटायला लागलं. तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटायला लागलं.
नको करू घाई, होईल सांडा सांडी, अन गर्दी झाल्यावर होईल भांडा भांडी. अग नको करू घाई, होईल सांडा सांडी, अन गर्दी झाल्यावर होईल भांडा भांडी. तुझ्या ओढा ओढीन मडक फुटाया लागलं. तुझ्या ओढा ओढीन मडक फुटाया लागलं. बापरे.
तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटायला लागलं. तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटायला लागलं.
जाग झालंय सारं गाव, तांबड फुटाया लागलं. जाग झालंय सारं गाव, तांबड फुटाया लागलं. तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं. तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं. तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं. वा बाई वा, काय नाचता, मस्त मस्त, कमाल झाली. अरे मस्त जमेल आपला, मस्त बस.
या, या.
काय काय, अरे खोऱ्याला पैसा कमवू आपण.
बसा बसा.
अरे असू दे, काय बसा बसा.
नाही नाही, बसा बसा, आमच्या घरचे पाहुणे, बसा बसा.
नाही नाही, बसा बसा.
अरे कशाला
आता मंडळ काढल्यानंतर तुम्ही आमच्या मंडळाचे प्रमुख राहाल, बाई उपप्रमुख राहील आणि मी
बिना उपप्रमुख.
हा शरबत आणतो.
अहो, किती छान गाणं म्हणता हो तुम्ही, खरंच.
तुम्ही पण काय छान नाचता बाई.
अहो, मी काय म्हणते, मला शिकवाल का गाणं म्हणायला?
काय काय शिकवतो ना बाई, पण त्याच्यासाठी मेहनतीची तयारी असली पाहिजे. रियाज करावा लागतो, रियाज मग हो ना बाई.
खरंच? हो, मी करायला करेल. हो हो,
रियाज म्हणजे काय, सकाळ दुपार संध्याकाळ करावा लागतो, 3 वेळा.
तीन तीन वेळा.
अरे कधी कधी पहाटेला रियाज करावा लागतो बाई.
हो,
आणि तुम्हाला सांगतो, सकाळ दुपार संध्याकाळपेक्षा पहाटेचा रियाज काय मस्त होतो बरं.
खरंच
अरे अरे, काही विचारूच नका बाई. पहाटेचा रियाज तुम्हाला सांगतो बघा, म्हणजे पहाटेला असा सूर लागतो, असा सूर लागतो, काय विचारूच नका तुम्ही.
खरंच. अहो, लावून दाखवा ना.
हा
सूर सूर.
आताच
हो
पहा बरं, म्हणजे पहा, सुरुवातीला सूर लावा लागतो आणि नंतर मग हळूहळू हळूहळू हळू ताना वाढत जातात, आलाप वाढत जातात, तसा तसा गाण्याला जोड चढतो बघा.
हा, हो का? हो,
आणि मग ताना आलाप वाढत जातो. अरे अरे, अशा ताना आलाप वाढत जातात.
असं का होतं?
हे ताना आलाप वगैरे नाही का, बहुत मेहनत लागते बाई, बहुत मेहनत लागते.
खरंच खूप मेहनत करावी लागते हो. मी केव्हा येऊ?
हा या ना, कधी कधी या, रविवारी सुट्टी असते मला तशी.
मी केव्हा येऊ? हो, सकाळी येऊ, दुपारी येऊ?
हो रविवारी.
मी येऊ का? मी येऊ?
यार ये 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 ये.
मी येऊ का? मी येऊ?
शरबत,
काय झालं?
शरबताचा वास का असा येतो रे?
अरे सरबत म्हणजे महत्वाचं सरबत आहे, ठेवणीतलं सरबत आहे आणि महत्वाचं म्हणजे बाईचं सरबत आहे. म्हणजे बाईने ते ठेवून दिलेलं सरबत आहे.
अच्छा अच्छा, बाईच्या ठेवणीतलं आहे.
हा, ठेवणीतलं आहे.
तरी पण जरा, अरे आता बाईच्या ठेवणीतल्या तर प्रेमानं घेतलं म्हणजे असं छानच असेल.
कडक आहे, कडक आहे.
हो हो, वाटतच तसं.
अरे यार, असा कडक सरबत कधी घेतला होता? माझ्या हाताही जडल्यासारख्या वाटतात.
नाही, पहिली पहिली वेळ आहे ना, पहिल्या पहिल्या वेळेस तसंच वाटते.
अरे पण गळ्यातही कसं तरीच वाटतंय ना.
हो, पहिल्यांदा असंच होतं. अहो तुम्ही घ्या ना खुर्ची, घ्या, बसा बसा.
मी आणू पुन्हा आणू आणू.
हो हो, घ्या घ्या घ्या.
बरं वाटेल का पण? अबे मला कसं तरी असं फिरल्यासारखं वाटत.
हा तुम्ही घ्या खुर्ची घ्या.
हा, कोणता सरबत आहे?
हा स्पेशल.
हा हा
खरंच. काय झालं? कसं बरं वाटतंय ना?
बाई, मला चक्कर आल्यासारखं वाटतं.
हो, पहिल्यांदा असंच होतं, नंतर बरं वाटतं. हो हो, हे घ्या हे घ्या.
हा वेगळा सरबत आहे.
काय झालं तुम्हाला?
अरे बापरे बाई, माहित नाही याच्यापूर्वी तर असं कधी होत नव्हतं.
हो का?
एकदम बावरल्यासारखंच होत आहे बाई.
होत असेल. कैलास,
कैलाश,
मी तीच टाकून आणले.
अबे उभ्या आयुष्यात दारूला हात लावला नाही आणि का दारू पाजलास, तू तर गेलास बे कामातून.
माफ कर मला, माफ कर मला.
अबे नाही, एकच शिक्षा आहे, जेवढी आहे तेवढी घेऊन ये लवकर.
कोणती?
बाई अंग लवकर. आणि बाई अजिबात घाबरायचं कारण नाही.
बाई, हा बेशुद्ध झालेला आहे. हा प्रत्येक वेळेस आपले पैसे लुटतो.
खरंच?
आज आपण याचे पैसे लुटू.
हो चालेल, लवकर लवकर. गेला.